नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर आता बिर्याणी बनवायची. पप्पा म्हणले की तुझ्या हातची बिर्याणी खायची. मग पप्पाला म्हणलं तुम्ही चिकन चिली बनवा मला. मायरा फ्लावर बनवत होती, पण पप्पांना अचानक चिकनचं आणि याचं बिर्याणीचं हे केलं.
मी फ्लावर टाकली आता, कट केली आणि पिठं मळलं आता.
हा, फ्लावर बनवत तीन चपात्या पाहिजे कसं कॉपीराईट लागेल, प्लीज प्लीज तसं करायचं नाही.
किट्टू थांबावं 2 मिनिटं.
तर लाईट नाही तर काय झालं, लाईट नाही तर मग मी बसले याच्यात कुठत, म्हटलं जाऊ द्या खाली बसल्या बसल्या काय.
हा, लय वेळची लाईट गेली आपली.
हा ना, कधीचीच गेली. जाऊ दे.
मिक्सर मध्ये मग 2 मिनिटात होतंय.
अगं शुक्रवार लवकर येत नाही. थोडी तर बिर्याणी बनवायची, काही चपाती आहे, फ्लावर आहे, बरोबर का? आणि जात होतो ना ऑफिसमध्येच खातो दोघं जण.
हा, मग फ्लावर आणि चपात्या होऊ द्या.
पप्पांनी हा ते पण घेईल ना, ते पण घेईल. थोडीशी बनवते.
हा
एक तर पप्पाला खायची म्हणून, पप्पाच्या तोंडाला चव नाही ना, बरेच दिवस झाले आजारी होते ना त्याच्यामुळे.
हा हा,
आणि जाऊ दे, अशी कुठून चांगली पण होती. आता मी लसूण, अद्रक आणि मिरची घेतली बघा. आता मस्त बिर्याणीसाठी कुटते.
छान लागते याच्यामध्ये.
हा मग काय तर एक पाटा पाटा पण आहे, पाटा मला बसता येत <laughs> मला बसता येत नाही ना.
मला याच्यामध्ये व्यवस्थित नाही कुठे, पाटावर फटाफट वाटता येते. हा, ते पण आहे.
आता थोडे जिम करून होईल बारीक, मग बसता येत जाईल.
हा,
हा हा, त्या दिवशी पाय गरबा पण बरोबर खेळता येत नव्हता, एकाच बाजूने खेळत होते, <laughs> दुसऱ्या बाजूने पायच नव्हता येत.
मग ते जिमनं पाय दुखतेत,
हा म्हटलं दुसऱ्या बाजूने पायच नव्हता उचलत. म्हटलं जाऊ दे, पण तरी तसंच एन्जॉय पेशी.
दम येते म्हणे मम्मीला जास्त.
हा दम येतोय, पण मग दम येऊन येऊन तर थोडंसं रिलॅक्स होईल ना शरीर. काय झालंय ते वजन बी वाढलंय ना ग उंचीच्या मानानं.
हा, ते तर आहेच.
मावशीचं बरोबर वजन आहे, सविता मावशीचं.
हा,
हा म्हणलं सविता मावशीचं बरोबर आहे.
हो आले, थांबा.
चल झाले आता व्यवस्थित वाटण झालं बाय.
चला, मी किट्टूला खाऊ घालते, त्याचं अर्ध राहिलंय.
हा जा जा खाऊ दिसणार नाही त्याच्यात. हा तर बघा आता मी बिर्याणीला तडका देते मस्तपैकी लवकरच.
हम्म.
थोडीशी बनवते,
हा, थोडीशीच बनव ना.
थोडीशी बनवते. आता पप्पाच्या तोंडाला चव नाही ना, म्हणून मी त्याला बिर्याणी बनवते, ते मला चिकन चिली बनवतात.
<laughs> मग काय करते आता, एकामेकाला साथ दिली पाहिजे ना बाबा.
अच्छा तर हा ना, मला बरं पण नव्हतं.
आणि अशी शेवटपर्यंत जावा अशी बी माझी इच्छा आहे.
तर ऑफिसमध्ये मस्त बसून जेवू, हा गप्पा गोष्टी करून.
हा. हम्म.
ते हे करायला द्या ना मला तेल टाकायला काहीतरी.
ते काय तिकडे,
चमच, हा चमच धुतलेला नाही ना हो.
ते काय ते बाटली
नका ते नाही, हे उकळायला घेते ना तुमच्यावालं. तुम्ही प्लेट द्या, हा वाटी गिटी द्या ना, व प्लेट द्या.
अजून उकळलं नाही.
हा उकळे थोडंसं ना हे होतंय हो, मला बरं नाही. हातपाय म्हणजे हातपाय नका बाई, बरं बसून बरं वाटतंय का.
तुला तर म्हणलं बसून राहील, मी करतो ते. पाणी असेल तर उडन बरं का डोळ्यावर. जास्त तेल झालं.
नाही हो, बिर्याणीला लागतंय ना तेवढं. हा अय्या बंदच झाला.
अरे रे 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 रे.
थांबा आता थोडंसं राहू दे बाई, दोन दोनची भीती वाटते मला. तुम क्या मिले जान जा, प्यार जिंदगी से हो गया.
कोथिंबीर नंतर टाक, आताच नको टाकू.
गाणं बोलायला ताकद नाही.
कशाला बोलायचं गाणं? <laughs>
तिकडे ओरडतोय त्याच्यामुळे.
जाऊ दे, मन रमत पण गाणं बोलले नाही ना.
हा ना, म्हणलं गाणं बोलायला ताकद नाही. ते बघा.
माझी तरी ताकद नव्हती ना मग आजची 2-1 दिवस.
हा ना, मला पण काय माहिती अचानक झालं मला काल.
अरे वातावरण बरोबर नाही ते.
मला ताप थंडी कधीच येत नाही, पण काल मी दिवसभर झोपून होते दसऱ्याच्या दिवशी, कारण की
लाईट गेली उद्या, लाईट गेली.
जाऊ दे आता काय. तेजपत्ता, शहाजिरे, थोडंसं हे सगळं अख्खा मसाला,
लाईट गेली तर काय दाखवता येणार?
खडा मसाला. हा
लाईट गेली तर काय दाखवता येणार?
काय दाखवताय? हा ना,
हे असं दिसायला पाहिजे.
दिसेल ना नंतर चांगलं. पप्पाने हे सगळे चिकन चिलीसाठी लसूण हे सगळं काही मी दाखवेल तुम्हाला. ते झाल्यावर आता थोड्या टायमाने दाखवते.
अजून शिमला मिरची राहिली कापायची.
मी साडी घालते पहिली, मला ऑफिसला पण जायचंय. लय वैताग आलाय पण जावंच लागेल. कंटाळा येऊन बघा मी ठेचलंय, मस्त झालंय. पाट्यावरच वाटलं असतं पण पाट्यावर बसताच येत नाही मला. हे बघा, हां वाटलं ना चांगलं.
चांगलं ते. टाक. आता इथं कुठं पाटा बिटा पाहिजे आहे पण ते कुठं लावायचं?
पाटा आहे ना, पाटा पाहायचा आणलं नशिबच ना. ते खाली पिढे घेऊन बसता येते, पण तरी नंतर या पायावर जोड पडतोय. एक ते एक पाय जरा जास्त दुखतोय ना.
व्यायामान दुखत.
या चांगला करते हो, पण तरी पण थोडंसं अंगाला हलका तापच आला. लसूण, अद्रक, लसूण, मिरची सगळं घेतलं आता.
वाफ लागली जरा.
हा पहिलं चिकन शिजवून घेतलंय बॉईल करून. लईच
काय?
किट्टू मस्ती करतोय, पडायची भीती वाटते बाई मला. हे बघा बॉईल करून घेतलंय मस्त पैकी. हे बघा टमाटर, कांदा, हळद, मिरची असं हे करून बॉईल.
मिरची नाही,
मिरची नाही, <laughs> टमाटर, कांदा, हळद, मीठ असं मिरची आलं ध्यान.
कांदा कांदा.
काय करायचं होतंय कधी कधी. मस्त झालं का लगेच टाकून देते. जास्त शिजलं काय चिकन? नाही नाही.
नाही नाही.
मायरा त्याला चिकन देऊ का बिट्टूला?
हे मिरच्या कुठे राहिलेल्या का या?
खातोय बा. कुठल्या? कुठे ते दोनच नाही जास्त झालते आणि ते हे करावं लागेल काय हे कोथिंबीर पण, कोथिंबीर राहिली कुठायची.
हां, काढून ठेवले का? ते वरून टाकायचं. हे हे सगळं पुसून टाकायचं असतं.
हा का,
मग शहाजिरे आहे ना,
झॉम्बीचे डोळे आले. काय म्हणतोय काय?
त्याला दाण्या दाण्या स्वाद आहे माहिती आहे का?
हा ना,
मग शहाजिऱ्याला
वास येतोय ना भारी.
मग
जाऊ दे आता, टाकते, झाल्यावर दाखवू.
हा.
तर आम्ही आलो बघा, मस्त पप्पानं बनवली चिकन चिली, मी बनवली बिर्याणी. तुम्हाला दाखवते क्लिप, काय घेतल्या नाही, अंधार होता पूर्ण लाईट.
अंधार, लाईट गेली ना.
हा ना, लाईट गेलेली घरी सगळ्यांचीच गेलेली, सगळ्यांचीच गेलेली.
लाईट गेल्यावर काय करणार त्याला?
इन्व्हर्टर नाही आमच्याकडे सध्या. बघा मस्तपैकी चिकन चिल्ली, लय भारी चिकन चिल्ली.
झाकण ठेव त्याच्यावर दाबून.
अय्या, आता वाराचंच आहे ना.
हा, मग ते ते हवा गेली का थंड होऊन जाईल.
हे बघा, त्यांची चिकन चिल्ली हा पप्पाची, आणि ही माझी बिर्याणी बघा, लय भारी.
याच्यावर कोथिंबीर नाही टाकली का?
कोथिंबीर ध्यानच नाही हो.
बरं बरं, जाऊ दे.
हा, हे बघा बिर्याणी. आत्ता कांदा लिंबू सगळं आणलंय.
कांदा, लिंबू, टाट.
हे बघा, कांदा लिंबू कापून आणि भाकरी, बाजरीच्या 2 भाकरी मस्त गरम गरम.
बाजाराने तेवढ्या भरपूर झाल्या.
हा भरपूर झाल्या ना मग. थोडी मटकी पण बनवली ना, मायराने बनवली मटकी.
हा.
मटकी मायरानं बनवली, मी बिर्याणी बनवली, पप्पाने चिकन चिली बनवली, मायरानं मटकी बनवली आणि थोडी फ्लावर पण बनवली.
पाणी आणलेले आहे, आता काय टेन्शन नाही.
पाणी आणलेलं आहे, आता बसून आम्ही मस्त संध्याकाळी जाऊ आता, काय नाही.
आता संध्याकाळी गेलो तरी चालेल. <laughs> आता काय आहे तिकडे संध्याकाळीच?
हा संध्याकाळी
हा, <laughs> आता तिकडे जाऊ.
इकडे आपल्या तिकडे काय काय झाड आले ते पाहायला जाऊ.
हा, त्या वाड्यावर जाऊन येऊ.
मला मला ना खरोखर काय माहिती त्या दिवशी ना असं हे झालं.
पाऊस उघडलेला आहे आता, तर जाऊन एक चक्कर मारून येऊ. अगं हिंडलं फिरलं तर बरं वाटतं.
आता जिम करते एवढी, काय तुम्ही हिंडलं फिरलं हिंडलं, 2 मिनिटं मला बसू देत नाही ते.
तरी पण हिंडायचं.
हिंडलं फिरलं हिंडलं फिरलं.
अगं मग तू
थांबा तुम्ही सांगा
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
असं पप्पाला, ते मला काय ना काय चालूच असतंय, चल चल इकडं चल तिकडं. थांबा पप्पाला घेते, पप्पावर घेते. वा इकडं तुम्ही, हा तुम्ही वा इकडं बसा, हा बसा तिकडं खुर्चीवर, मी तुमच्यावर घेते.
काय <laughs> माझ्यावर काय?
थांबा.
हा, काय काय
तर काय यांचं काय असतं माहिती आहे का, मला थोडंसंही बसू देत नाही.
अगं मग थांब.
चल इकडं चल तिकडं, हे करू ते करू, 2 मिनिटं पान नाही हलत माझ्या बिगर.
अरे पान हालत नाही माझ्या बिगर नाही.
मला नाही हलत तुमच्या बिगर.
<laughs> हा, माझं नाही हालत तुझ्या बिगर.
काय हा मग 2 मिनिटं तर हा
पण ते कसं आहे माहिती का, हिंडलं फिरलं ना तर बरं वाटतं.
असं का कुठे बी संगतीच असते, कुठेही संगतीच, म्हणजे असं हे नाही, मला तर संगती लागतच असते, पण मग एखादं काम बोललं का तुम्ही जाणार ते करा ना.
मग मी एकटा जातो ना तिकडे, तू काय नाही मी तर एकटा
<laughs> मी म्हटलं ना एखादं काम करा ना होते, नाही नाही तू चल नुसती उभी राहणे, पण तू चल, असं आहे ते
मग बरोबर ना, संग मग पाहिजे ना कोणी.
असतं. पण मग एवढ्या लांब चालायचंय मला, जेवर येते कधी कधी.
अरे चाललं ना तर पाय एकदम अजून हे नस आहे ना सुरळीत होते.
हा ना.
हा, ब्लड आहे ना सर्क्युलेशन होतंय.
अच्छा, ठीक है, समझ गया।
अच्छा अजून
हा, आणि इकडं तिकडं पाहिलं ना ते चिमण्या पाखरं काही झाडं झुडं, तर त्याने मन अजून रमून जातं.
हा रमून जातं.
हा,
मग आता झाडा झुडायचं आणि पाखरायला पाहते आणि बसते. आणि बाहेर 3-5 पिलत कुत्रीचे, त्याला रोजचं जेवण द्यावं लागायला यावं लागत, ते धुता पण यायना बाहेरचं, रोज हे करायलेत.
पाखराला. आणि मग आता त्यांना उद्या आहे ना बाहेर काढू.
कुठं ठेवता बाई, लय पाप लागेल बाई.
बाहेर नाही ठेवत.
आता 12 दिवस झालेत पण तरी बाल्कनीत व्यवस्थित ठेवा.
नाही, त्या खाली बाल्कनीमध्ये ठेवू ना. खालच्या बाल्कनीत.
हा, आणि त्या कुत्रीला दाखवून द्या, हे तुझी पिल्लत बाई इथं तर म्हणून.
तिच्या देखतच घेऊन जायची ते, त्या असं नाही घेऊन जायची ते.
आणि मग ती तुम्हाला चावण घेऊन तर ओळखी झाली कसं काय
नाही मान्य चावती, माझ्या ओळखी झाली ती. माझ्या ओळखी झाली ती.
रोज जेवण देऊन देऊन.
मग जेवण देऊन तिला बरं वाटत जरा. मी आलो बरं कांटाव करते यायची.
हा ना बिचारी हो, मी तुमच्याकडे काय नाही करत.
हा, आणि तिने पिल्लाला हात लावला ना तर मला काय करत नाही. हा
पहिल्या पहिले आम्हाला लय हे करू लागली, पण आता ना आम्ही लय रोज जेवण देतो बिचारीला. पण पप्पाला देते मी, पप्पाकडे जमा करून सगळं टाका म्हणून.
हा, धावत नाही. मग बरोबर ना, प्रेम केलं ना मुख्य जनावरावर, ते प्रेम आपल्यावर करतात
हा हा
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हा ना, ते तर आहेच.
आणि आपल्या बगैर त्यांना करमत नाही मग.
पण मी पण रोज चुरून चारून देते ना सगळं.
हा,
मग एकात काढून सगळं काही हे द्या तिच्यावाला जेवण आहे असं करते ना.
मग तसंच पाहिजे.
मग तुम्ही फक्त टाकता, तुम्ही सगळं हे करून देते, पण टाकणं पण मेन हे ना गरजेचं आहे.
आता चांगली गोष्ट आहे. मग तू टाका झाली, मी देतो तुला काढून.
नाही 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 नाही, टाका टाका, तुम्ही टाकत जा, आता असं काही नाही. तुम्ही टाकलं काय मी टाकलं काय एकच पुण्य लाभन घराला, पोराबाळालाच पुण्य लाभतं.
हा ना, बरोबर.
चांगले पुण्यकर्म केले का आपल्या पोराबाळाला.
कर्म चांगले करायचे आपल्याला. कर्म चांगले असले ना तर कर्माचे फळ आपल्याला भेटत असते.
हा मग मग आपल्याच पोराबाळाला चांगलं, तर मग काय तुम्ही का पुण्य केलं काय आणि मी केलं काय सारखंच.
चांगले कर्म करायचे, कोणते करा, चांगले कर्म करा.
चालन चालन, चला लय गरमी व्हायली पण तरी पण.
हा, आता लाईट गेलेली.
हा ना, चला. हा थांबा ना, येईल लाईट थोडीशी.
चल वाडा आता लवकर, चल भूक लागली.
येऊ द्या ना, लाईट येईल ना.
अगं हे गरम गरम खाऊन घेऊ ना. लाईट कधी यायची आणि कधी नाही.
तुम्हाला देऊ का वाढून?
चल ना ते वाड्यावर जेवण करू तिकडं.
आता अजून तिकडे घेऊन जातो मला.
मग आता येऊ उचलून आणि मग गार हवा तिकडं मोकळं.
बापरे, येड्यातच काढतात ते तुम्हाला. गार आहे ना, मग काय झाडाखाली बसतात का त्याला?
लोक मोकळ्या रानात बसते जेवायला.
आता एवढ्या पावसा पाण्यात नाहीत बसत. हा गेला ना, म्हणजे आजच गेलाय, आता येऊ शकतोय.
पाऊस नाही आता, गेला ना.
एवढं गरम तर इथं. येऊ द्या लाईट. बरं तुम्ही जेवा, तुम्हाला वाटते मी, मला लाईट येऊ द्या.
बरं थांब, जाऊ दे, येऊ दे लाईटच येऊ दे आता.
मला लईच गरम झालंय करू करू.
मग आता मला, मी का माणूस नाही, मला नाही होणार गरम.
मग तुम्हाला भूक लागली असेल देऊ शकते ना मॅडम.
संगत जेऊ ना, संगत जेऊ, जाऊ दे.
हा चिकन चिली पा किती भारी बनली. काटा चमच आणला?
काटा चमच आणला, चमचा आणला.
चमचा आणले काय? या चिकन चिलीला काटा चमच आणायचे होते. तुम्ही गाई गाई टाकले ना, किटू दादा मागं लागला तर बिर्याणी मला हे टाकायला ध्यान नाही.
माझा कुठं लक्ष राहील. अगं ते हलू नको ना.
बरं बरं, नाही होत. बघा खूप भारी काटा चमच आणायचा होता हो. गाय गाय
पाय बरं खाऊन कसं झालं, चांगलं झालं ना?
कुठल्याच हॉटेलची नाही आवडत तुमची चिकन चिली असं नाही बरं तो.
हा का इकडे तिकडे भरू नको ना ते.
काय बाई काय बाबा, सासरवासच आहे तुमचा लय.
नाही ना, इकडे तिकडे नाही लावायचं ना ते. खाल्लं ते तिथे ठेवलं.
हा मग थोडंसं हे केलं काय.
चल मग आता लाईट आल्यावर जेवण करू.
हां लाईट येऊ दे. लाईट बघा मस्त वाढलंय जेवण आता भारी.
हे ज्वारी आहे का बाजरी असं?
बाई मी ज्वारी माझ्यासाठी मागवली, तुम्हाला बाजरी मागवली तिकडं. हे बघा मस्त ज्वारी.
म्हटलं ज्वारी आता हे धुवा लागेल मला वाटतं.
काळी आहे का काय?
काय काय कळच नाही ज्वारी कशी. थांब तिकडं बघा.
दाखव इकडं.
आहे तर ज्वारी चांगली आहे, वजनवाली मस्त. हे बघा, कमेंट करून सांगा कशी चांगली का कशी. 90 रुपयाने घेतली मी ज्वारी. कमेंट करून सांगा चांगली का, जडवड आहे भरपूर.
आहे चांगली आहे पण चांगली आहे.
हा चांगली.
हम्म.
ते मला कमेंट करून सांगते ना कशी आहे ज्वारी म्हणून. मी मागवली एक जण.
नाही आहे चांगली.
तेच ना, जडवड आहे पण मस्त ज्वारी असं वाटतंय मला, पण एवढी सफेद नाही आणि जाड नाही.
चांगली. सफेद नाही वाटत ती जास्त, थोडी पिवळसर आहे.
हा बारीक आहे थोडीशी ज्वारी कशी
बारीक नाही, जाड आहे बरोबर ती, फक्त पिवळसर दिसते.
आहे ना, एवढीच जाड असते वर गावठी.
हां.
हां मग असंच आहे.
कोणी पाठवली?
अहो मी मागवली त्या बाईला, म्हटलं बाई मला दे की मला ज्वारीची गरज आहे. तुम्हाला तर बाजरी लागते, मग मला बाजरीच खावा लागायली रोज.
मला ज्वारी नाही आवडत.
मग तुमच्यामुळेच मला बाजरी खावा लागायली रोज.
आता मग खायची ना, त्याला काय होतं?
चपातीला तुम्ही हातच नाही लावत, तुम्हाला माहिती आहे.
कोण?
मी
मी मी मी काय चपाती खातो काय?
अय्या बरं चला तर आमचे जेवण वगैरे झालं, मस्त एन्जॉय केला आम्ही.
मी बाजरीची भाकर खातो भाऊ. हे काय जेवण बिवणं केले मस्त पैकी.
आणि लाईट बी आली.
लाईट आली बरं झालं ना, लय गरम होत होतं येडे नाही.
लाईट आली, लय गरम होत होतं. आम्ही निघालेच होते, मला वाटलं नकोच इकडं थांबायला.
जेवायला बसलो लाईट आली.
मग पप्पाचं जेवण झालं आणि लगेच मला म्हणते चल तिकडे अजून झाडं लावायला. म्हणजे काय माझा जीव आहे का नाही?
अरे मग थोडं आराम केला ना मग थोडा, आता किती करत.
2 मिनिटं जेवण झालं ना, हातच धुतला आणि लगेच मला म्हणते चल तिकडं झाडं लाव.
अर्धा तास झाला, अर्धा तास.
म्हणजे अर्धा तासानं लगेच मी हे झाले तयार.
मग लोक काम कसं करतात लोक शेतामध्ये?
आणि अर्धा तासच हे घेतात.
हा हा, मग हॉल्ट तेवढाच असतो. जेवण झालं का अर्धा तास बसायचं आणि लगेच आपल्या आपल्या कामाला लागायचं.
बापरे, केलेत होते कामं केलेत मी.
मग हे माहिती असताना तरी तुम्हाला बोलते.
हा ते पण कामं केलेत जेव्हा आपलं गरिबी होती तेव्हा लय म्हणजे केले तुम्ही त्या कोपरगावला. ते पण बाया अर्धा तासाच्यासाठीच जेवण बनवाय हे करायचे जेवायला.
मग तीच सवय ठेवायची असते.
अर्धा तास झाला का लगेच उठावं लागायचं मला.
तीच सवय ठेवली ना तर माणूस तंदुरुस्त राहतं.
तंदुरुस्त राहतं.
हां.
चांगली गोष्ट आहे बाई, पण माझ्यानं व्हायना ना आता.
वयनं मग आता त्याला काय करू आता?
आता काय करू मी, चार्जर पण नाही आणलेलं घरी, चार्जर आहे आता माझी चार्जिंग जाईल, मग काय क्लिप घेता येणार नाही मला. आता काय करायचं मग उद्या?
मग उद्या घेतो ना तेच काय, संध्याकाळी घेऊ. <laughs>
आता बाळा वाट पाहत असन, मायरा वाट पाहत असन माझी.
मग त्यासाठीच म्हणतो मी चला.
आज जेवण झालं, कसं झालं, काय झालं, तुम्ही मला पटकन बोललात वाढून दे, मी दिलं क्लिप नाही घेतली मी.
हां मग
पप्पा बोलले दे वाढून, मला भूक लागली. मग बसलो खाली मस्त दोघं जण मस्त जेवलो.
आज मग जेवण केलं ना त्याला काय तर क्लिप काय घ्यायचं जाण्याची.
हा मग धरायला कोण आहे तिसरा आम्हाला, म्हणून आम्ही <laughs> दोघे नाही जेवलो मस्तपैकी.
मग <laughs>
आणि आता आम्ही थोड्या टायमाने निघतो घरी. आता लाईट आली काय नाही, पण चार्जर नाही आणलं मी, घरी ठेवलंय चार्जर.
हां, चार्जर आणलं असतं तर चार्जिंग झाली नसतं का? आपण व्हिडिओ काढला असता इकडं मस्त.
हा ना, व्हिडिओ काढ असता. मी ड्रेस घातलाय, साडी नाही घातली मी.
हां, एखादी रील बिल काढली असती.
रील काढायला साडी मन धरायला ना स्टँड आहे ना विशाल केलं मग मीच घेतलेलं आहे, पण.
पण ते धरायला कोण नाही मेन, ते आपला स्टँड घ्यावं लागेल ते असं.
विशाल ते वापरतात, मला धरताच येत नाही. तुम्ही धरत जा मग.
ते असं धरलं का दोघं दिसतात त्यांनी.
मग तुम्ही धरत जा ना.
असं लांब धरलं ना असं तर दोघं दिसतात.
हा, मग तुम्ही हे करत जा ना. मला तर नाही जमत, माझा हातच दुखतोय असं दोघांचं हे करता.
मग मला सांगायचं होतं मला. नाही ना, हात दुखू द्यायचं नाही.
अच्छा, नाही दुखू द्यायचं. काहीतरी
त्याला सांगायचं भाऊ हात दुखू काय देऊ नको, मग आम्हाला रील काढायची.
हा का हाताला
हाताला बोलावं लागतं तेव्हा तो नीट राहतो.
तुम्ही असं बोलतात हाताला?
हा मग सगळ्या अवयवाला बोलावं लागतं.
काय बोलता? सगळ्याला बोलता तुम्ही?
हा, काळजाला बोलावं लागतं, काळीज जरा आरामाने, टेन्शन घ्यायचं नाही काय गोष्टीचं.
काय काय बोलता? हा
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
असं बोलता.
हा
मी पण बोलते काळीच मला जरा टेन्शन घेऊ नको, लय मी टेन्शनमध्ये असते.
हा, हाडला पण बोलावं लागतं. हाड जास्त टेन्शन घेतल्याने अटॅक होत असतो.
हा अच्छा, मग मी ते हाडला पण बोलते की मी लय टेन्शन घेते सगळ्या गोष्टीचं, माझं जरा
हा बरोबर ना, मग तेच करावं लागतं.
मी पण बोलते का.
आणि हसून खेळून राहिले ना तर मग काय टेन्शन नाही होत.
अच्छा हा ना.
त्यालाच हार्ड म्हणतात.
पण आता बाळा तिकडे घरी माझं 2-3 तास झाले आपल्याला, मग माझा जीव हाड तिकडं राहतं ना काळीच.
हा हा,
हा मी इथे राहते पण काळीच माझं तिकडे राहते बाळाकडे घरी.
ते सगळ्याच माझं तेच आहे ना,
हा मग तसं होतं ना, मग कसं काही सांगून फायदा नाही ना माझा.
पण बोलावं लागतं ना मग तसं.
हा बोलायला लागलं तरी पण मी खुश नाही राहत, आणि मग पिल्लू माझं जवळ असलं का मग मी खुश राहते.
पण ते लई इकडे तिकडे पळतात ते.
त्याला पळते पिल्लू
त्याच्या मागे राहावं लागत का ते ब्लॉक काढायचं कसं करायचं?
काय नाही, काम नाही कुठलंच होत आमचं, सगळं ध्यानातून निघून जाते.
काहीच होत नाही, काहीच नाही.
इतकं पळत आहे, काय काय मागवते बाबाला, हे द्या ते द्या.
दुकानात चाल, इकडं चाल, तिकडं चाल,
हा आणि ते मागून मग आजारी पडायची भीती वाटते मग.
मग काही खायला मागतं ते.
हा ना, म्हणून घरी ठेवलंय.
आणि दुकानदाराला काय वाटतं, द्या बाळाला खायला.
हा द्या, ते अजून 4 वस्तू देतात, पण आपल्याला भीती वाटते ना.
हा,
जाऊ द्या चला.
त्यासाठीच मग मागवत नाही काही आणि त्याला आणत नाही इकडे जास्त.
हा ना, चला मग चला.
एखाद दिवस घेऊन येतात त्याला.
नाही 2-3 दिवस आणतोच आम्ही, आज मागे नाही लागलं म्हणून थांबलं.
हा,
मागे लागलं तर आम्हाला आणावंच लागतं असं नाही, पण मग जास्त टाइम 2 तासाच्या वर गेलं की मग माझं
तोच म्हणतो घरी चला.
नाही 2 तासाच्या वर गेलं बाळाला नाही पाहिलं की मग माझं काहीच कशातच खुश राहत नाही ना.
नाही, तोच एकच तास थांबतो तो.
हा असं होतंय ना, मग माझं काळीज लगेच हसू येत नाही मला आणि काहीच होत नाही. असं वाटतंय पटकन बाळाला घ्यावा मांडीवर आणि थापटावा आणि मस्त जवळ घ्यावा बाळाला आणि मग त्याच्याशी गोष्टी बोलावा 2-3, मग ते माणसाला तेव्हा बरं वाटतंय मला.
हा
असं होतं.
हा, बरोबर आहे.
ते जवळ दिसलं का मग मला सगळं बरं वाटतं. मग मला वाटतंय अख्खी दुनिया माझी बस हेच आहे, काहीच नाही.
मग हा,
मग मला कशाचीच गरज नाही वाटत कुठल्याच गोष्टीची.
मग तेच ना.
असं असतं माहितीये का, बाळ दिसलं का मग मला सगळ्या गोष्टीची काहीच गरज नाही राहत.
मग आज आजीला तेच झाड लागतं.
हा ना बाई, लय पण बाळाचं वेगळी दुनिया आहे ना, बाळात लय जीव आहे माझा.
मग
काय सांगू तुम्हाला मी, मी सांगूच शकत नाही माझा किती जीव आहे माझ्या बाळामध्ये, तुम्हाला सांगूच शकत नाही मी खरंच. माझ्या बाळासाठीच जगते मी बस, बाकी मला काहीच म्हणजे इच्छा पण नाहीत माझ्या कुठल्या जगण्याच्या.
हा,
तर माझ्या बाळाला पटकन मोठं करायचंय, बाळाला खूप सारं शिक्षण द्यायचंय, खूप सारं माझ्याच्यानं जेवढं होईल तेवढं करायचंय बाळाला.
तेवढं करायचं आहे.
माझ्या किट्टू बाळासाठी, फक्त किट्टू बाळासाठी.
चला आता घरी गेलो भेटू.
हा किट्टू बाळासाठी भेटू आता.